धनगर समाजाच्या आरक्षणाची राज्य शासनानं तात्काळ अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी संगमनेर तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने कोल्हारघोटी राज्य महामार्गावरील समनापूर येथे मेंढरांसह सुमारे अर्धा तास रास्ता रोको आंदोलन करून शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी धनगर समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांच्यासह 5 ते 6 धनगर समाज बांधव पंढरपूर येथे उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संगमनेर तालुका सकल धनगर समाज बांधवांनी एकत्रित येत समनापूर येथे रास्ता रोको आंदोलन करून शासनाचा निषेध केला. शासनाच्या विरोधात आक्रमकपणा घेत धनगर समाज बांधवांच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर हा लढा अधिक तीव्र केला जाईल, असा इशारा संगमनेर तालुका सकल धनगर समाजाचे नेते शंकर खेमनर, विष्णुपंत रहाटळ, ॲडव्होकेट अशोक हजारे, इंद्रजित खेमनर, अण्णा राहींज, भास्कर शेरमाळे, शिवाजी शेरमाळे, अण्णासाहेब ढोणे, भाऊसाहेब शेरमाळे, गंगाराम शेरमाळे, साहेबराव शेरमाळे, ॲडव्होकेट साळगट, ॲडव्होकेट शंकर खेमनर, इंजिनियर राहुल खेमनर, कैलास बाचकर, पोपट कुदनर, खांब्याचे सरपंच रवींद्र दातीर, ज्ञानेश्वर ढोणे, जगन चांडे, भाऊ पाटील कडनर, दत्तात्रय शेरमाळे, मंगेश मतकर, सोपान डोळझाके, मनोहर टेंगले, विक्रम ओहोळ, संदीप शेरमाळे, नितीन शेरमाळे, मानकू शेरमाळे, नवनाथ वावरे आदींनी दिलाय. सूत्रसंचालन पांडुरंग शेरमाळे यांनी यावेळी केलं, तर रास्ता रोको आंदोलनामागची भूमिका शिवाजी शेरमाळे यांनी मांडली. तर उपस्थितांचे आभार कामगार पोलीस पाटील गणेश शेरमाळे यांनी मानले. आंदोलनकर्त्यांच्या वतीनं दिलेलं निवेदन समनापूरचे मंडलाधिकारी बाबाजी जेडगुले आणि संगमनेर शहराचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब लोखंडे यांनी स्वीकारले. यावेळी कोल्हारघोटी राज्य महामार्गावर दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
आपल्या धनगर समाजाच्या शेड्यूल ट्राईबमध्ये म्हणजे एसटीमध्ये समावेश होण्यासाठी गेल्या 18 दिवसापासून आपल्या महाराष्ट्रातील सहा बांधव हे पंढरपूरला आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज 24 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन हे प्रत्येक तालुका लेवलला या ठिकाणी चालू आहे. प्रथमतः मी आपल्या सर्व धनगर बांधवांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की अतिशय अल्प अशा कालावधीमध्ये सर्व संध्याकाळी आपण सर्वांना निरोप दिले आणि मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात. त्याबद्दल संगमनेर तालुक्यातील सर्व धनगर बांधवांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या 10 वर्षापूर्वी म्हणजे 2014 साली आपण सर्वजण मोठ्या संख्येने बारामती येथे आंदोलनाला बसलो होतो आणि त्यामध्ये आपल्याला माहीत आहे की त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या धनगर समाजाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. त्यांच्या समवेत आदरणीय पंकजाताई मुंडे सुद्धा त्यावेळेस उपस्थित होत्या आणि त्यांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी आरक्षण हे 100% मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु बांधवांनो, संपूर्ण जवळजवळ तेव्हापासून आज 10 वर्ष पूर्ण झाले आहे, परंतु आपल्याला अद्यापपर्यंत आरक्षणाचा कोणताही फायदा या ठिकाणी झालेला नाही. गेल्या 2-3 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या आरक्षणासाठी काही योजना त्या ठिकाणी जाहीर जाहीर केल्या, परंतु त्याचाही फायदा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा फायदा झाला नाही. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी पंढरपूर येथे आपले अनेक बांधव त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू आहे, परंतु अद्यापपर्यंत शासनाने याची कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली नाही. म्हणून आपण प्रत्येक तालुक्या लेवलला या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. या ठिकाणी मी संगमनेर तालुक्याच्या तमाम धनगर बांधवांच्या वतीनं शासनाला विनंती करतो की आपण या ठिकाणी कोणत्याही समाजामध्ये भेदभाव न करता या ठिकाणी काही लोक त्यामध्ये जे ST आरक्षणमध्ये आता लोक आहेत ST मध्ये, त्या ठिकाणी त्यांना चुकीची माहिती देऊन त्यांची दिशाभूल करतात. परंतु या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस 8 दिवसापूर्वी पंढरपूरला गेलो, त्या ठिकाणी आपले धनगर समाजाचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सांगितलं की आपल्याला जे मूळ आदिवासी आहेत त्या आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला, त्यांचं जे 7% आरक्षण आहे त्या 7% आरक्षणाला कुठलाही धोका होऊ नये ही आपल्या धनगर बांधवांची सुद्धा इच्छा आहे आणि त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण या ठिकाणी आपण करणार नाही. या धनगर बांधवांना आपण सेपरेट असं आरक्षण जसं NT अ, ब आणि क आहे तसं ST मध्ये विभागून ते आता जे 7% आरक्षण आहे त्यांचं आरक्षण आहे तसंच ठेवून आम्हाला वेगळं ST मध्ये आरक्षण द्यावं अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी धनगर बांधवांच्या वतीने विनंती करतो. आज मी आपल्या सर्वांचं, सर्व धनगर बांधवांच्या या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.